नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तू समाधानमध्ये तुमचे स्वागत आहे. साधारणपणे आपण असे गृहीत धरतो की सूर्य ज्या दिशेने उगवतो ती आपल्या घराची पूर्व दिशा आहे. हे जरी खरे असले तरी ते पूर्णपणे खरे नाही. ते अंशतः ईशान्य किंवा अंशतः आग्नेय असू शकते. तर मग आपल्या घराच्या नेमक्या दिशा कोणत्या आहेत, म्हणजेच आपल्या घराची उत्तर, पूर्व, पश्चिम किंवा दक्षिण दिशा कोणती आहे हे आपण कसे ठरवतो? तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की घराच्या दिशा कशा ठरवायच्या. यासाठी तुम्हाला काही गोष्टींची गरज पडणार आहे. पहिले आहे तुमच्या घराचा आराखडा म्हणजेच नकाशा, दुसरे चुंबकीय होकायंत्र, तिसरी स्केल म्हणजे पट्टी, चौथी पेन्सिल. प्रथम तुमच्या घराचा नकाशा घ्या आणि तुमच्या घराचा नकाशा चौरस किंवा आयताकृती स्वरूपात आहे का ते प्रथम तपासा. जर नकाशा योग्य चौरस आयताकृती स्वरूपात नसेल तर सर्व बाह्य भिंती सरळ रेषांनी जोडा आणि नकाशाला चौरस किंवा आयताकृती आकार द्या. आता आपण घराचा मध्यबिंदू निश्चित करूयात. याला ब्रह्मबिंदू असेही म्हणतात. यासाठी आता चौरस किंवा आयताकृती स्वरूपात असलेला नकाशा घ्या. तिरपे विरुद्ध बिंदू जोडा. हे पूर्ण झाल्यानंतर आपल्याला एक छेदनबिंदू मिळेल. या छेदनबिंदूला घराचा मध्यबिंदू किंवा ब्रह्मबिंदू असे म्हटले जाते. आता आपण हे व्यावहारिकदृष्ट्या समजून घेऊयात. प्रथम तुम्ही बाहेरील भिंतींना जोडून तुमच्या नकाशाला चौरस किंवा आयताकृती आकार द्याल. आता मध्यबिंदू शोधण्यासाठी तिरपे विरुद्ध बिंदू जोडा. येथे तुम्हाला एक छेदनबिंदू मिळेल जो घराचा केंद्र मध्यबिंदू आहे, म्हणजेच ब्रह्मबिंदू. आता चालत जावा आणि प्रत्यक्ष तुमच्या घराच्या मध्यभागी जा आणि हा नकाशा तिथे त्याच पद्धतीने ठेवा. म्हणजेच शयनगृह तुमच्या समोर असेल आणि स्नानगृह तुमच्या मागे असेल. आता मध्यबिंदूवरील या नकाशावर एक चुंबकीय होकायंत्र ठेवा. चुंबकीय होकायंत्र हळूहळू अशा दिशेने हलवा की लाल सुई N म्हणजेच उत्तरेकडे दाखवेल. हे या घराचे उत्तर आहे. आता आपण नकाशावर घराच्या उत्तरेला चिन्हांकित करूया. उत्तरेच्या अगदी विरुद्ध दिशेला घराचे दक्षिण असे चिन्हांकित केले जाईल. त्याचप्रमाणे तुम्ही नकाशावर पूर्व आणि पश्चिम दिशा चिन्हांकित कराल. आता नकाशावरील उपदिशा देखील बघा, म्हणजेच ईशान्येकडे चिन्हांकित करा, नंतर आग्नेयेकडे चिन्हांकित करा, नंतर नैऋत्येकडे चिन्हांकित करा, नंतर शेवटी वायव्येकडे चिन्हांकित करा. आता तुम्ही सर्व दिशांचे सर्व बिंदू चिन्हांकित केले आहेत. आता तुम्ही स्केल आणि पेन्सिलच्या मदतीने हे सर्व मुद्दे जोडाल. प्रथम तुम्ही उत्तर आणि दक्षिण बिंदूमध्ये सामील व्हाल. उत्तर आणि दक्षिण अशा प्रकारे जोडले पाहिजेत की जोड रेषा मध्यबिंदूतून जाईल. लक्षात ठेवा की सर्व जोडणाऱ्या रेषा नेहमी मध्यबिंदूतून गेल्या पाहिजेत. आता आपण उत्तर आणि दक्षिण बिंदूमध्ये सामील होऊयात. त्याचप्रमाणे आपण पूर्व आणि पश्चिम बिंदूंना जोडू.
ते मध्यबिंदूतून देखील जाईल. आता तुम्ही उत्तर, दक्षिण, पूर्व आणि पश्चिम दिशा चिन्हांकित केल्या आहेत. आता आपण सर्व उपदिशा देखील सामील करूयात. तुम्ही आता तुमच्या घराच्या सर्व दिशा यशस्वीरित्या निश्चित केल्या आहेत. तुमच्या घराच्या वेगवेगळ्या दिशा निश्चित करणे किती सोपे आहे हे तुम्ही पाहिले. तुम्हाला जर कोणतेही प्रश्न किंवा कोणत्याही समस्या असतील तर कमेंटद्वारे विचारा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून या उपयुक्त माहितीतून त्यांना फायदा होईल आणि या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, Vastu Samadhan आणि हॅपी लिव्हिंग.